नमस्कार, मी शार्दूल. येत्या 1 मे 2024 रोजी योगेश देशपांडे दिग्दर्शित स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट आपल्या भेटीसाठी येत आहे. तरी या चित्रपटाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. खरं तर सुधीर फडकेंच्या स्वरांचा माझ्या गाण्यावर खूप प्रभाव आहे आणि त्यानिमित्तानंच डोक्यात एक कल्पना अशी आली आहे की शक्य तेवढी त्यांची जी गोड गाणी आहेत, अवीट गाणी आहेत, ती आपण पोस्ट करावीत. तर आज त्यातलं पहिलं गाणं गाण्याचा एक प्रयत्न करेन, ते म्हणजे स्वर आले दुरुनी. माझ्या खूप आवडीचं गाणं आहे हे, तर आपण ऐकूया नक्की. हां, विरहात मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. विरहात मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. होता हृदयांची दोष शकले, जखमेतून क्रंदन पाझरले. घाली फुंकर हलकेच कोणी, स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी. जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी, स्वर आले दुरुनी.
असेच आपल्या आवडीचे जर का बाबूजींची म्हणजे सुधीर फडकेंची कोणती गाणी असतील तर ती नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला पाठवा. मी गाण्याचा जरूर प्रयत्न करेन. धन्यवाद.